तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंती उत्सवास महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांनी किल्ले शिवनेरीवर जाऊन महाराजांना मानवंदना दिली आहे व शिवरायांचे आशीर्वाद घेतलेत आणि मध्यरात्री तसेच पहाटेच शिवविचाराची ज्योत किल्ले शिवनेरीवरून जुन्नर मार्गे खानापूर, सावरगाव ते एकनाथवाडी या ठिकाणी आणण्यात आली. गेली पस्तीस वर्षापासून ही शिवज्योत शिवनेरीवरून आणली जाते. नंतर एकनाथवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारावर शिवभक्तांसाठी फुलांची उधळण करून स्वागत केलं गेलं आणि शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार घालून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. सकाळी दहा वाजता सावरगाव पंचक्रोशीतील शिवभक्तांसाठी प्रसिद्ध कीर्तनकार व शिवव्याख्याते प्राध्यापक निलेश महाराज कोरडे यांचे शिवरायांचे विचार व युवा पिढी या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. यावेळी प्राध्यापक कोरडे महाराज म्हणाले की आजची युवा पिढी सक्षम बनवण्यासाठी युवकांनी शिवजयंतीस फक्त शिवरायांच्या घोषणा देऊन उपयोग नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार व कार्य मनापासून आत्मसात करून यातून प्रेरणा घेतली पाहिजे, तरच युवा पिढीस चांगले संस्कार मिळतील व उज्ज्वल भारताची जडणघडण ही उत्तम होईल. साडेतीनशे चारशे वर्षानंतरही शिवरायांचे विचार आजही सर्व भारतीयांना जगण्याची व संकटाशी लढण्याची प्रेरणा देतात. कुटुंब, मित्रपरिवार व समाज या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर जीवन जगत असताना येणाऱ्या विविध समस्यांवर एकमेव उपाय म्हणजे शिवचरित्र होय. यावेळी कुमारी तनिष्का किरण मनसुख या लहान मुलीने शिवरायांच्या कार्याची महती सांगून उपस्थित मंडळींची मने जिंकलीत. या शिवजयंती उत्सवासाठी माजी पोलीस निरीक्षक प्रकाश मनसुख, पिंपरी चिंचवडचे माजी भाजपा अध्यक्ष भगवान मनसुख, शांतिब्रह्म एकनाथ महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष निवृत्ती मनसुख, उद्योजक अनिल मनसुख, माजी सरपंच देवराम मनसुख, दादाभाऊ मनसुख, ज्ञानेश्वर काचळे, सुभाष मनसुख, नंदाराम मनसुख, बाळासाहेब मनसुख, सुधीर मनसुख, खिलारवाडीचे सरपंच दिलीप खिलारी, रामदास नायकोडी यांसह अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी व शिवभक्त तसेच महिला वर्ग, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व शिवभक्तांसाठी अनिल मनसुख यांनी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था केली होती.
संगम आहे. त्याचबरोबर आणखी पुढे जायचं म्हटलं, राजांच्या जीवनातली सगळ्यात महत्वाची गोष्ट जर आम्हाला कोणती शिकायची असेल, आज खऱ्या अर्थानं Junnar तालुक्यामध्ये सुद्धा मधल्या काळात ड्रग्ज सापडलं गेलं, पुणे जिल्ह्यामध्ये काही कोटींचं ड्रग्ज सापडलं गेलं. आज संगतीचा परिणाम आमच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होत चाललंय. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि विशेष करून आमची ग्रामीण भागातील मुलं ज्यावेळेस खऱ्या अर्थानं ग्रॅज्युएशन पर्यंत या ठिकाणी शिक्षण घेतात आणि इथून पुढे पुण्यासारख्या ठिकाणी जातात, पण गेल्यानंतर चुकीच्या संगतीमध्ये जाऊन आयुष्याची माती होताना आपण अनेक प्रकरणं पाहतो. हात जोडून खऱ्या अर्थानं तुम्हाला एक विनंती करून जातो, शिवरायांकडून जर काही शिकायचं असेल तर शिवरायांची मैत्री पहा. आज सध्या एक इंस्टाग्रामला नवीन ट्रेंड आला आहे, मुलांनी एक नवीन वाक्याचा ट्रेंड आणलाय, माझ्या मैत्रीवर मला गर्वच नाही तर माज आहे. असा माज जर कोणाला असेल ना आपल्या मैत्रीवर, मी सांगतो म्हणून त्यांना एक काम करावं, उद्या सकाळी उठल्याबरोबर दात न घासता उठल्याबरोबर लगेच ज्याच्यावर आपल्याला प्रचंड माज आहे अशा मित्राच्या घरी जावं आणि त्याला सांगावं, रात्री माझ्या स्वप्नात इंद्रदेव आले होते, इंद्रदेवाने सांगितलं उद्या तू मरणार आहेस, पण तुझा एखादा मित्र जर तुझं मरण पेलायला तयार असेल मी त्याला घेऊन जातो आणि तुला ठेवतो. आणि विचारा मित्राला जातो, जाईल जाईल. आणि एखादा मित्र सकाळी सकाळी आपल्याकडे धावत आला आणि आपल्याला उचलला जातोस, आपण स्वतः जाऊ, आपण आहोत त्या पात्रतेचे. अहो खऱ्या अर्थानं शिवात हे ना उलट वाचलं होतं जीवाशी. जो राजा रयतेच्या कल्याणासाठी, रयतेच्या सुखासाठी आयुष्यभर लढत आला त्याचं नाव शिवाजी. राजा आपल्यासाठी मरायला तयार आहे, आपण राजासाठी मरायला हवं. ही भावना जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्यातून स्वराज्य अवतरलं. मग खऱ्या अर्थानं राजांचे मित्र होते कसे? अहो खऱ्या अर्थानं तो उमरटगावचा तान्हाजी आपल्या लेकराच्या लग्नाची पत्रिका बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून धावत सुटला. मृत्यू समोर होता, समोर दिसत होता, तरी मात्र खऱ्या अर्थानं तो लढत राहिला, झुंजत राहिला, स्वतःचे प्राण गेले पण तरी मात्र भगवा फडकवत राहिला. खऱ्या अर्थानं मैत्रीची याच्यापेक्षा वेगळी व्याख्या कोणती असावी? आज आमचे मित्र, आज आमची संगत खऱ्या अर्थानं राजांची संगत स्वाभिमानाची होती म्हणून स्वराज्य उभं राहिलं. आमची संगत चकणा खाणाऱ्यांसोबत. आता दोन महिन्यापूर्वीचा प्रसंग आहे. आता येरवडा कारागृहामध्ये दरवर्षी सप्ताह होतो. त्या सप्त्याला ह्या वर्षी कीर्तनात जाण्याचा योग आला आणि कीर्तन सुरू होतं आणि नेमकं त्याच वेळेस एक कैदी त्या ठिकाणी मोठमोठ्यानं कीर्तन सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत रडत होता. मी कीर्तन झाल्यावर त्याला विचारलं, तुझ्या रडण्याचं कारण काय आहे? त्याला सांगितलं की या दारूमुळे माझ्या कुटुंबाची वाताहत झाली. म्हटलं नेमकं कारण काय? त्याला सांगितलं मी माथाडी कामगार, साताऱ्याकडचा, दिवसभर खऱ्या अर्थानं आनंदाचा प्रपंच चालू होता. मुंबईपर्यंत पोहोचलो, काम सुरू झालं, हळूहळू एक चाळीमध्ये छोटीशी खोली घेतली, त्यातून एक हळूहळू चांगलं घरही झालं. नवरा बायको माझे दोन लेकरं, आनंदाचा प्रपंच सुरू होता. एक दिवस कामावरून लवकर सुटला, चार मित्र सोबत होते आणि मित्राने सांगितलं, अरे वेडा का खुला देखा, चला आज लवकर सुटलोय, जरा थोडीशी पार्टी करून येऊ. त्याने सांगितलं मी दारू पित नाही, मी दारू पिणार नाही. मग त्याने सांगितलं काय वेडेपणा करतो, कोण तुला फुकट पाजायला मोकळं आहे, चकना तर खाशील. त्यांच्या बरोबर गेला, पाहता पाहता काजू बदाम त्या दिवशी खाऊ लागला. दुसऱ्यांदा तेच झालं, तिसऱ्यांदा तेच झालं, चौथ्यांदा म्हणजे कोण तुला फुकट पाजायला मोकळं आहे, चमच्याभर घेशील.
चौथ्यांदा पाचव्यांदा हेच झालं. त्यानंतर त्यांनी पुन्हा सांगितलं, कोण तुला फुकट पाजायला मोकळं आहे, थोडा अर्धा पेग घेशील. आणि हळूहळू तो कधी दारूच्या आहारी गेला आणि आता मित्रांना तो कधी पार्ट्या देऊ लागला त्याचं त्यालाच कळलं नाही. आता खऱ्या अर्थानं दिवाळीला जाय गावी जायचं म्हणून सगळा बेत ठरला होता. आता गावी जायचं म्हणून मुलांचे कपडे खरेदीसाठी बायको गेली होती आणि याचे चारही मित्र त्याच्या घरी आले. मित्रांनी सांगितलं, आता तू गावात जाणार आहे, पुढचे दोन महिने आपली भेट नाही, चला पार्टी करून घेऊ. त्यांना मित्रांना सांगितलं, जमणार नाही, बायकोला माहित नाही मी दारू पितोय म्हणून, आणि जर बायकोला कळालं तर खऱ्या अर्थानं माझं कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्याने सांगितलं, वेडा का खुळा, बायकोला काय कळतं, आम्ही घेऊन आलोय, आम्ही बायको याच्या आधी निघून जाऊ. आणि पाहता पाहता खऱ्या अर्थानं मात्र तिथं ग्लास धरले गेले, दारू पीत होते आणि त्याचवेळी घराची बेल वाजली. दरवाजा उघडला, बायको समोर उभी होती. बायको नवऱ्याचा दारूचा ग्लास पाहिला, हातातल्या पिशव्या जागेवर टाकल्या, दोन्ही लेकरांना घेतलं आणि रात्री साडेआठ आठची बस पकडून ती पुन्हा खऱ्या अर्थानं माहेरी निघून गेली. तीन महिने गेले. आता मात्र त्याला कळून चुकलं, दारूमुळे आपलं कुटुंब उद्ध्वस्त होतंय आणि त्याने शपथ घेतली, आता मी दारूच्या ग्लासला स्पर्श खरे स्पर्श करणार नाही. दिवसामागून दिवस गेले, आणखी अडीच महिने निघून गेले. बायकोला कळालं होतं आपल्या नवऱ्याने दारू सोडली, तिला आनंद झाला. आता पुन्हा माघारी यायचा हा विचार तिच्या अंतःकरणात निर्माण झाला. पण एक दिवस आज घरा घरात बसलेला असताना पुन्हा ते चार मित्राच्या घरी आले आणि मित्राने विचारलं, येड्या का खुळा का, बायको गेला आणि खऱ्या अर्थानं दुःख करीत बसलाय, चल घे कडू घास काढून. आता आपला डोंगरी भागातला हा शब्द, कारण सातारा आणि आपला परिसर हा डोंगरी भागामध्ये येतो. आता डोंगरी भागातला शब्द घे कडू घास काढून आणि पाहता पाहता नाही म्हणत असतानाही मित्राने त्या ठिकाणी बाटली काढली, ग्लास घेतले. तो नाही म्हणत होता, पण मित्राने बळच त्या तोंडाला दारू लावली आणि एकदा का वाघाला माणसाच्या रक्ताची चटक लागली तो दुसरं काही खात नाही. याच्या तोंडाला दारूची चटक होती. पाहता पाहता कधी पहिला दुसरा तिसरा पेग पोटात गेला कळलं सुद्धा नाही. आता मात्र नजर अंधुक झाली. आता दारूचा अंमल चढला होता आणि त्याच वेळी दरवाजाची बेल वाजली. हा धडपडत उठला, दरवाजापर्यंत गेला, कडी कोंडा शोधू लागला, कडी कोंडा हाताला लागला, त्याला खऱ्या अर्थानं कडी उघडली. त्याचवेळी कोणीतरी त्याची कॉलर धरल्याचा भास झाला. त्याला हा खऱ्या अर्थानं संतापाची तिरक वासनेच्या नजरेमध्ये आणि खऱ्या अर्थानं या मद्याच्या आहारामुळे डोक्यापर्यंत गेली होती. त्याला बाजूला हातात काहीतरी आलं होतं, त्याला समोर फिरवलं होतं. दुसऱ्या दिवशी बारा वाजता त्याला कळालं आपण येरवड्याच्या कारागृहात होतो. रात्री आपली कॉलर धरली ती आपली बायको होती, आपल्या हातात आली ती कुऱ्हाड होती, समोर त्याच्या मानेवर फिरली होती आणि रक्ताच्या थवळ्यामध्ये रात्रीच बायको संपली होती. मी त्याला दोनच प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, मग तुमची लेकरं? त्यांनी सांगितलं, एकदा पोलीस साहेबांबरोबर ती आली होती, पण त्यांनी माझ्याकडे पाहून स्पष्ट सांगितलं, असा बाप असण्यापेक्षा आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला वडील नाही तसा अभिमानानं सांगू, पण असा बाप आम्हाला नको. आणि मी दुसरा प्रश्न विचारला होता की तुमचे मित्र? त्यांनी सांगितलं, या तीन वर्षात ते मला कधी भेटायलाच आले नाही. म्हणलं, यांचीच भेट जर तीन वर्षापूर्वी घेतली नसती तर आज तुझ्यावर हे दिवस आलेच नसते.
खऱ्या अर्थानं आपली संगत जरी आपण तपासू शकलो तरी मला वाटतं यातून आपण काहीतरी साध्य करू शकतो. कारण खऱ्या अर्थानं शिवराय म्हणजे फक्त रक्तरंजित क्रांत्या नाही हो. शिवराय म्हणजे फक्त खऱ्या अर्थानं अफजल खानाचा कानेला पुतळा नाही. खऱ्या अर्थानं शिवराय म्हणजे शाहिस्ते खानाची तुटलेली बोटं नाही. या पलीकडचंही चिरंतन सत्य आजपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये रुजवत नाही तोपर्यंत शिवरायांचे विचार आम्हाला कळणार नाही. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. कारण शिवरायांनी दिलं का? शिवरायांचे विचार प्रगल्भतेने झाले कसे? आज खऱ्या अर्थानं शिवरायांनी व्यसन केलं लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करण्याचं. आज आमची व्यसन, आज आमची तरुणाई चार रोगांमध्ये ग्रासली गेली. पहिलं म्हणजे प्रेमाचं व्यसन आहे, दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे, तिसरं म्हणजे राजकारणाचं व्यसन आणि चौथं म्हणजे दारू अंमली पदार्थांचं व्यसन. या चार व्यसनांमध्ये माझ्या महाराष्ट्रातील तरुणाई वेगाने बर्बाद होत चालली आहे. शोकांतिका आहे. आता माझ्याकडे वेळ कमी आहे, पण खऱ्या अर्थाने ह्या चार व्यसनं जोपर्यंत आमची तरुणाई सोडणार नाही तोपर्यंत उद्याच्या मी शिवमावले आहोत असं म्हणण्यास पात्र ठरणार नाही. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. प्रेमाचं व्यसन करायचंय, नक्की करा. खऱ्या अर्थानं प्रेम करू नये या मताचा मी नाही, पण त्याला स्वाभिमानची जोड पहिल्यांदा द्या. वडिलांच्याच पैशावरती काहीतरी घेऊन तिला द्यायचं आणि तीन दिवसाला त्या अंगठीचा कलर गेला का मिनीकडून चव घालून घ्यायची. हे धंदे बाकी बंद करा. खरंच मर्दानगी वाजवायची असेल पहिली पाच पन्नास हजाराची चांगली नोकरी पहा, स्वतःच्या पायावर ठामपणे उभं राहा आणि त्यानंतर विचार करा. आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. आता इथे सगळे शेतकरी आहेत ना, जुन्नरे म्हणून जाणे.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.